नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी विषय गणित मराठी माध्यम प्रकरण तेरावे नफा तोटा या नवीन प्रकरणाला आज आपण सुरुवात करणार आहोत. नफा आणि तोटा यांचा अर्थ समजून घेऊन त्यांची जी सूत्र आहेत ती सूत्र आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि त्याच्यावर आधारित सराव संच एकतीस सोडवणार आहोत. म्हणून आपण सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहणं गरजेचं आहे. चला सुरुवात करूयात. यामध्ये आपल्याला सुरुवातीला या ठिकाणी चला चर्चा करूया अशा अर्थाने एक चित्र दाखवून त्याच्यावर काही प्रश्न विचारलेले आहेत. या चित्रामध्ये आपल्याला दिसतंय की शाळेमधील आनंद मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये वेगवेगळे स्टॉल्स लागलेले आहेत. तर त्यामध्ये दोन स्टॉलचा या ठिकाणी समावेश आपल्या प्रश्नामध्ये केलेला आहे पाखाली. तर एक पावभाजीचा स्टॉल आहे आणि एक भेळपुरीचा स्टॉल आहे. पावभाजीचा जो स्टॉल आहे तो प्रणवने लावलेला आहे आणि भेळपुरीचा जो स्टॉल आहे तो सरिताने लावलेला आहे. <clears throat> आता प्रणवने जे काही साहित्य खरेदी केलेलं आहे त्या साहित्याची या ठिकाणी किमती दिलेल्या आहेत आणि सरिताच्या साहित्याच्या किमती या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर दोघांनी साहित्य खरेदी करून किती रुपये गुंतवलेले आहेत स्टॉलमध्ये, किती रुपये त्यांनी त्या ठिकाणी स्वतः आधी खर्च केलेले आहेत ते आपण या ठिकाणी काढूयात. पहा, पाच पाच दहा चार चौदा, हातचा एक दोन एक तीन चार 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 आठ दोन दहा सात सतरा. तर इथे एकशे चौऱ्याहत्तर रुपये एवढा या ठिकाणी प्रणवने पैसे खर्च केले होते, परंतु विक्री करून त्याला मिळालेली रक्कम आहे एकशे साठ रुपये. म्हणजे या ठिकाणी त्याने खर्च केलेली जी रक्कम आहे ती जास्त आहे आणि त्याला मिळालेली रक्कम मात्र आपल्याला कमी दिसते. म्हणून या व्यवहारामध्ये या प्रणवला तोटा झालेला आहे, त्याचं नुकसान झालेलं आहे. त्याने जे पैसे गुंतवले होते, कोणताही दुकानदार आपल्या दुकानामध्ये ज्या वस्तू विकायला ठेवतो त्यापासनं त्याला त्याने गुंतवलेल्या पैशापेक्षा जास्त पैसे मिळणं गरजेचं असतं, त्याला आपण नफा असं म्हणतो. आणि जर अशा प्रकारे झालं की गुंतवलेले पैसे जास्त आहेत पण मिळालेले पैसे कमी आहेत, तर या ठिकाणी या प्रणवचा तोटा झालेला आहे. सरिताच्या साहित्याचं त्या ठिकाणी या पद्धतीने आपण जर बेरीज केली तर इथे पहा सर्व झिरो आहेत. सहा आणि दोन आठ आणि पाच तेरा, तेरा आणि तीन सोळा आणि एक सतरा आणि एक एकोणीस. म्हणजे सरिताने एकशे नव्वद रुपये त्या ठिकाणी आपल्या स्टॉलसाठी गुंतवले होते, पण तिला त्या ठिकाणी विक्री करून मिळालेली रक्कम तिची आहे पहा दोनशे तीस रुपये. म्हणजे इथे पहा आता यामध्ये ही गुंतवलेली रक्कम आणि ही मिळालेली रक्कम, तर गुंतवलेली रक्कम कमी आहे, मिळालेली रक्कम जास्त आहे, म्हणजे तिने गुंतवल्यापेक्षा तिला जास्त पैसे मिळालेले आहेत. अशा प्रकारच्या उदाहरणाला नफा असं म्हणायचं आहे. हे उदाहरण तोट्याचं आहे आणि हे उदाहरण नफ्याचं आहे. आणि मग या पद्धतीने या ठिकाणी प्रणव जो आहे तो प्रणवने एकूण किती खर्च केला, तर प्रणवने एकूण एकशे चौऱ्याहत्तर रुपये खर्च केला. तो नाराज का आहे? कारण त्याला तोटा झालेला आहे म्हणून तो नाराज आहे. या ठिकाणी सरिताने भेळेसाठी एकूण किती खर्च केला? एकशे नव्वद रुपये एकूण खर्च केला. सरिता आनंदी का दिसत आहे? कारण सरिताला त्या या व्यवहारामध्ये नफा झालेला आहे आणि म्हणून ती सरिता जी आहे ती आनंदी दिसत आहे.
तर अशा पद्धतीने नफा आणि तोटा या ज्या गोष्टी आहेत त्या दुकानदाराच्या असतात. गिऱ्हाईक जे आहे त्या गिऱ्हाईकाचा याच्यामध्ये कोणताही संबंध नसतो. नफा झाला अगर तोटा झाला तर या बाबी ज्या आहेत त्या दुकानदाराशी संबंधित आहेत. दुकानदार ज्या किमतीला आधी एखादी वस्तू मोठ्या दुकानदाराकडनं विकत आणतो त्या व किमतीला त्या ठिकाणी त्या दुकानदाराचं त्या वस्तूची खरेदी किंमत किंवा नुसतं खरेदी असं म्हणायचं आहे. पहा, दुकानदार ज्या किमतीला एखादी वस्तू विकत घेतो त्या किमतीला वस्तूची खरेदी किंमत म्हणतात. खरेदी किंमत किंवा फक्त खरेदी असं म्हटलं तरी चालेल. विक्री किंमत, दुकानदार ज्या किमतीला एखादी वस्तू गिऱ्हाईकाला विकतात त्या किमतीला वस्तूची विक्री किंमत असे म्हणतात. तर विक्री किमतीला आपण फक्त विक्री असं म्हटलं तरी आपण त्या ठिकाणी अर्थ समजून घ्यायचा आहे. तर दुकानदार स्वतः वस्तू विकत आणतो ती खरेदी किंमत आणि दुकानदार ज्या किमतीला वस्तू गिऱ्हाईकाला विकतो ती वस्तूची विक्री किंमत. नफा, विक्रीची किंमत ही खरेदीच्या किमतीपेक्षा जर जास्त असेल तर फायदा होतो, यालाच नफा असे म्हणतात. होणाऱ्या फायद्याला नफा असं म्हणायचं आहे आणि त्यासाठी खरेदीपेक्षा विक्रीची किंमत ही मोठी असली पाहिजे. म्हणजे नफा कधी होतो? जेव्हा खरेदी किंमत आणि विक्री किंमत या दोन किमतीपैकी विक्री किंमत ही मोठी असेल, खरेदीपेक्षा विक्री जास्त असते तेव्हा नफा होतो. आणि नफा जर काढायचा असेल तर सूत्र आहे पहा, नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. या ठिकाणी आपण असं म्हटलं चालेल, फक्त नफा बरोबर विक्री वजा खरेदी असं म्हटलं तरी पण त्या ठिकाणी ते सूत्र जे आहे ते योग्य असणार आहे. यानंतर तोटा, तर विक्रीची किंमत ही खरेदीच्या किमतीपेक्षा कमी असेल तर होणाऱ्या नुकसानाला तोटा असे म्हणतात. ज्या ठिकाणी आपण पहिलं उदाहरण पाहिलं पहा प्रणवचं, तर त्या प्रणवला तोटा झालेला आहे कारण त्याने जी विक्रीची किंमत आहे ती त्याच्या खरेदीच्या किमतीपेक्षाही त्या ठिकाणी आपल्याला कमी दिसते. आणि म्हणून या ठिकाणी आपण या पद्धतीने जेव्हा खरेदी मोठी असेल, खरेदीपेक्षा विक्री कमी असेल, खरेदीपेक्षा विक्री कमी असेल तेव्हा तोटा होतो. म्हणजे या ठिकाणी खरेदी किंमत मोठी असते तेव्हा तोटा होतो आणि विक्री किंमत मोठी असते तेव्हा नफा होतो, असा अर्थ आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. विक्री मोठी असेल तर नफा होईल, खरेदी किंमत मोठी असेल तर तोटा होईल. मग याप्रमाणे तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत असं सूत्र वापरून आपल्याला तोटा जो आहे तो काढता येईल. तर इथे हे ज्या काही व्याख्या आहेत आणि जे सूत्र आहे ज्या नोट्स स्वरूपामध्ये आपल्याला जे दाखवलेलं आहे ते आपण जर आपल्या वहीमध्ये लिहून घेतलं तर आपल्याला त्याचा निश्चितच त्या ठिकाणी फायदा होणार आहे परीक्षेच्या तयारीसाठी. म्हणून ह्या आवश्यक बाबी ज्या आहेत त्या आपण आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करून घेतल्या तर तुमचा त्या ठिकाणी जास्त फायदा होईल. तर नफा किंवा तोटा यापैकी एक गोष्ट दिली व खरेदी किंमत दिली असता विक्री किंमत काढण्यासाठीचं एक सूत्र आपल्याला उपयोगी पडणार आहे, ज्याच्यावर आपल्याला पुढे प्रश्न आहेत. तर विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत अधिक नफा.
हे एक सूत्र आपल्याला वापरायचं आहे पहा, किंवा विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत वजा तोटा या दोन सूत्रांचा या ठिकाणी आपल्याला आणखी समावेश आहे. तर ही चार सूत्र जी आहेत हे चार सूत्र आपण या ठिकाणी लक्षात घेणार आहोत. याचबरोबर इथे नफा आणि तोटा याच्या संकल्पना आहेत त्या आपण नीट समजून घेऊन त्याच्यावर आधारित असलेला जो काही सराव संच आहे तो सराव संच या ठिकाणी आपण सोडवूयात. तर यामध्ये सराव संच एकतीस जो दिलेला आहे त्यामध्ये प्रश्न पहिला आहे पहा की पुढील सारणीत खरेदी व विक्री दिली आहे, त्यावरून नफा झाला की तोटा ते ठरवा व किती ते लिहा. तर फक्त ही सारणी जी आहे किंवा टेबल जो आहे या टेबलमध्ये इथे फक्त आपल्याला संख्या भरायच्या नाही, तर या ही उदाहरणं खाली घेऊन ती आपल्याला सोडवायची आहेत. तर या पद्धतीने हा प्रश्न पहिला जो आहे तो इथे त्याचा जो काही चार्ट आहे, टेबल आहे तो लिहिलेला आहे पहा. तर एक्झाम्पल नंबर वन जे आहे, प्र उदाहरण वन प पहिलं जे आहे त्या चार हजार पाचशे ही खरेदी किंमत आहे आणि विक्री किंमत पाच हजार रुपये आहे. तर यामध्ये आपण कोण लहान कोण मोठं ते आधी ओळखायचे, कारण याच्यावरनं आपल्याला समजणार आहे की नफा झाला आहे की तोटा झाला आहे. तर हे पाच हजार ही किंमत मोठी आहे पहा, चार हजार पाचशेपेक्षा पाच हजार मोठे आहेत. विक्री मोठी असल्यावर नफा होतो, म्हणून या ठिकाणी विक्री मोठी म्हणून नफा होईल असं म्हटलं आपण. म्हणजे इथे आपल्याला नफा की तोटा याच्या असं कॉलममध्ये इथे काय लिहावं लागेल, आधी नफा होणार आहे. मग हा नफा किती होणार आहे त्यासाठी आपल्याला सूत्र वापरायचं आहे, नफा बरोबर विक्री वजा खरेदी, म्हणजेच पाच हजार वजा चार हजार पाचशे. तर साध्या पद्धतीची वजाबाकी आहे, आपण इथे बाजूला करू शकतो. पाच हजार वजा चार हजार पाचशे, शून्याशी शून्य, शून्याशी शून्य, दहा, इथे शून्यातनं पाच जात नाही हातचा घेतला, दहा झाले, दहातनं पाच गेले पाच आणि चारातनं चार गेले शून्य, म्हणजे इथे आपलं उत्तर जे आहे ते येणार आहे पहा पाचशे रुपये. तर पाचशे रुपये हा या ठिकाणी होणारा नफा आहे. तर तो आपण या ठिकाणी किती रुपये या कॉलममध्ये पाचशे रुपये लिहू शकतो. म्हणजे याप्रमाणे ते उदाहरण खाली आपण सोडवणार आहोत आणि मग वरच्या रिकाम्या चौकटीमध्ये आपण जागा भरणार आहोत. यानंतर दुसरं एक्झाम्पल आहे, खरेदी किंमत चार हजार शंभर आणि विक्री किंमत चार हजार नव्वद. तर यामध्ये बघा आता कोण मोठं दिसतंय आपल्याला, जे मोठं असेल त्याकडे आपण मोठं तोंड करायचं पाहिजे चिन्हाचं. तर चार हजार शंभर मोठे आहेत म्हणजे खरेदी किंमत मोठी आहे आणि खरेदी मोठी असल्यावर तोटा होतो. काय मोठं असल्यावर नफा होतो आणि कोण मोठं असल्यावर तोटा होतो हे आपल्याला पाठ करावं लागेल, लक्षात ठेवावं लागेल. तर इथे खरेदी किंमत मोठी आहे त्यामुळे तोटा होणार आहे. तर चार हजार शंभर वजा चार हजार नव्वद अशा पद्धतीची वजाबाकी आपल्याला इथे करावी लागेल.
चार हजार शंभर वजा चार हजार नव्वद, तर शून्याशी शून्य होईल. इथे तुमचा हातचा घ्यावा लागेल, दहा न नऊ गेला एक, या ठिकाणी शून्याशी शून्य आणि चारातनं चार गेले शून्य, म्हणजे दहा रुपये त्या ठिकाणी आपल्याला तोटा होणार आहे. पहा, म्हणजे या वरच्या एक्झाम्पलमध्ये आपण इथे तोटा लिहायचं आहे आणि किती रुपये तोटा झालेला आहे तर दहा रुपये तोटा झालेला आहे. म्हणजे याप्रमाणे उदाहरण सोडून मग आपण वरच्या टेबलमध्ये माहिती भरत आहोत. यानंतर पुढचं जे तिसरं उदाहरण आहे त्यातलं सातशे रुपये खरेदी किंमत आहे आणि सातशे नव्याण्णव रुपये विक्री किंमत आहे. तर यामध्ये सातशे नव्याण्णव मोठे आहेत म्हणजे विक्री मोठी आहे, त्यामुळे नफा होणार आहे. विक्री मोठी असेल तर नफा होतो, त्यासाठी सूत्र आहे नफा बरोबर विक्री वजा खरेदी. तर विक्री म्हणजे सातशे नव्याण्णव वजा सातशे, सातशे नव्याण्णव वजा सातशे, वजाबाकी केली आपण नवाशे नऊ, नवाशे नऊ, सातातनं सात गेले शून्य, तर याचं उत्तर आलं नव्याण्णव रुपये. नव्याण्णव रुपये एवढा त्या ठिकाणी नफा होणार आहे. मग यावरच्या टेबलमध्ये आपण या ठिकाणी नफा आणि तो किती रुपये नफा, तर नव्याण्णव रुपये नफा झालेला आहे. चौथं जे उदाहरण आहे त्यामध्ये खरेदी किंमत आहे एक हजार रुपये आणि विक्री किंमत आहे नऊशे वीस रुपये. तर यामध्ये पण आपल्याला या पद्धतीने एक हजार मोठे आहेत की नऊशे वीस मोठे आहेत, तर एक हजार मोठे आहेत म्हणजे खरेदी किंमत मोठी आहे आणि खरेदी किंमत मोठी असेल तेव्हा त्या ठिकाणी तोटा होतो. मग तोटा बरोबर खरेदी वजा विक्री म्हणजेच एक हजार वजा नऊशे वीस, एक हजार वजा नऊशे वीस, शून्यशे शून्य, दहातनं दोन गेले आठ, इथे दहा झाले, इथे तुमचे नऊ होतील, इथे शून्य, नवातून नवातून नऊ गेला शून्य आणि शून्यशे शून्य म्हणजे ऐंशी उत्तर येते पाहायचं, ऐंशी रुपये एवढा त्या ठिकाणी तोटा झालेला आहे. हे चौथ्या आकड्याचं उत्तर आहे. तर या पद्धतीने इथे तुम्हाला तोटा लिहावा लागेल, नफा झाला की तोटा, तर तोटा झाला आणि किती रुपये तोटा झाला, ऐंशी रुपये एवढा त्या ठिकाणी तोटा झालेला आहे. म्हणजे इथे ज्या किमती आपण भरल्यात त्या प्रत्येकाचं खाली उदाहरण तयार करून आपण ते सोडवलेलं आहे, हे नीट ध्यानात घ्या. याप्रमाणे आपल्याला हे उदाहरण सोडवायचे आहेत. तर आपण हे आपल्या गणिताच्या वहीमध्ये व्यवस्थित पद्धतीने लिहून घेणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. यानंतर क्वेश्चन नंबर टू, प्रश्न दुसरा जो आहे तो प्रश्न दुसरा या ठिकाणी आपण आधी पुस्तकातनं वाचूयात. दुकानदाराने एक सायकल तीन हजार रुपयांना खरेदी केली व ती सायकल तीन हजार चारशे रुपयांना विकली तर त्याला किती नफा झाला? किती रुपये नफा झाला असं डायरेक्ट प्रश्न विचारला असल्यामुळे नफा झाला की तोटा झाला याचा आपल्याला विचार करायचा नाही आहे. आपल्याला डायरेक्ट नफ्याचं सूत्र लिहायचं आहे. सूत्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी किंमत घालायची आहे, खरेदी किंमत आणि विक्री. आता खरेदी म्हणजे तर दुकानदाराने सायकल किती रुपयाला खरेदी केली स्वतः आधी, तर तीन हजार रुपये ही त्याची खरेदी किंमत झाली. आणि दुकानदाराने सायकल किती रुपयांना विकली गिरायकाला, तीन हजार चारशे रुपये, तर ही त्याची विक्री किंमत झाली. तर खरेदी किंमत आणि विक्री किंमत या ठिकाणी या दोन बाबी आधी आपण जेव्हा शाब्दिक उदाहरण कोणते सोडवतो पहा तेव्हा आधी आपल्याला दिलेल्या ज्या बाबी आहेत त्या दिलेल्या बाबी त्या ठिकाणी लिहायच्या असतात. तर याप्रमाणे पुस्तकात पाहून आपण प्रश्न जे आहे ते प्रश्न वहीत आधी लिहून घ्यायचा आहे आणि त्याच्या खाली याप्रमाणे उत्तर लिहायचं आहे. सायकलची खरेदी बरोबर तीन हजार रुपये, सायकलची विक्री बरोबर तीन हजार चारशे रुपये आणि नफा बरोबर प्रश्नचिन्ह. नफा आपल्याला माहीत नाही म्हणून त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह लिहिलेलं आहे. सूत्र नफा बरोबर विक्री वजा खरेदी. तर विक्रीमधनं आपल्याला खरेदी वजा करायची आहे म्हणून विक्री आहे तीन हजार चारशे वजा खरेदी तीन हजार. साधी वजाबाकी आहे, सोपी एकदम, उभ्या पद्धतीने मांडण्याची पण काही गरज नाही पहा, पण तरी पण या ठिकाणी चाराशे चार आणि तीन हातून तीन गेले शून्य, म्हणजे चारशे रुपये एवढा नफा त्या दुकानदाराला झालेला आहे. दुकानदाराला चारशे रुपये नफा झाला. वजाबाकीची क्रिया करायची फक्त हे ध्यानात घ्या आणि ती वजाबाकीची क्रिया मात्र नीट व्यवस्थित पद्धतीने करता येणं गरजेचं आहे. आधी त्याआधी आपलं खरेदी किंमत कोणती आणि विक्री किंमत कोणती या दोन बाबी ओळखता येणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. उदाहरण वाचल्यानंतर आपण ते व्यवस्थित समजून घेऊन ठरवायचं आहे कोणती खरेदी किंमत आणि कोणती विक्री किंमत. उदाहरण नंबर तीन, सुनंदाबाईंनी चारशे पंच्याहत्तर रुपयांना दूध खरेदी केले, त्या दुधाचे दही करून ते सातशे रुपयांना विकले तर त्यांना किती नफा झाला. इथे पण डायरेक्ट नफा किती झाला असं विचारले, त्यामुळे आता खरेदी तर दूध घेतलं किती रुपयांना, सातशे चारशे पंच्याहत्तर रुपयांना, त्यामुळे ती खरेदी, आणि दुधाचं दही करून ते विकलं ती झाली विक्री, सातशे रुपये ही विक्री. तर विकणे घेणे, विकत घेणे आणि विकत देणे या दोन क्रियांचा समावेश या ठिकाणी आहे. ज्या किमतीला माल विकत घेतला जातो त्याला खरेदी म्हणायचं आहे, ज्या किमतीला माल दुसऱ्याला विकत दिला जातो त्या, त्या किमतीला त्या ठिकाणी आपल्याला विक्री किंमत असं म्हणायचं आहे. नफा माहीत नाही आहे त्या त्यासाठी आपण प्रश्नचिन्ह लिहिले पुढे, सूत्र लिहिलं नफ्याबरोबर विक्री वजा खरेदी. तर विक्रीची किंमत आहे तुमची सातशे वजा खरेदीची किंमत आहे चारशे पंच्याहत्तर, म्हणजे सातशे वजा चारशे पंच्याहत्तर, शून्यातनं पाच जात नाही, हातचा घेतला पण शेजारी शून्यच आहे, पुन्हा पुढे जा, सातकडनं हातचा घेतला तिथे सहा उरले, हा हातचा इथे येऊन दहा होतील, या दहातला एक पुढे घेतला तर इथे नऊ राहिले, नवातला एक पुढे गेल्यानंतर इथे दहा, दहातनं पाच गेले पाच, नऊमधनं सात गेले दोन आणि सहामधनं चार गेले दोन, म्हणजे या पद्धतीने दोनशे पंचवीस हे या वजाबाकीचं उत्तर आलेलं आहे. सुनंदाबाईंना दोनशे पंचवीस रुपये नफा झाला.
होणारा नफा दोनशे पंचवीस रुपये असेल. तर हे या रीतीने ही जी वजाबाकी आपण इथे करत आहोत ती वजाबाकी उभ्या मांडणीने आपण केल्यानंतर त्यामध्ये कोणतीही चूक होणार नाही. त्यामुळे इकडे आडवी मांडणी आहे, इथे तीच वजाबाकी आपण उभी मांडणी करून केलेली आहे. प्रश्न चौथा जो आहे तो आपण या ठिकाणी वाचूयात. दिवाळीत जिजामाता महिला बचत गटाने चकल्या तयार करण्यासाठी पंधरा हजार रुपयांचा कच्चा माल खरेदी केला. तयार झालेल्या चकल्या विकून त्यांना बावीस हजार पन्नास रुपये मिळाले, तर बचत गटाला किती नफा झाला? बचत गट आहे पहा या ठिकाणी जिजामाता महिला बचत गट यांनी एवढा खरेदी माल स्व स्व आधी या ठिकाणी इतक्या रुपयांचा कच्चा माल विकत घेतला, म्हणजे ही त्यांची काय झाली, खरेदी किंमत झाली. माल तयार केला म्हणजे चकल्या तयार केल्या आणि ते विकल्या, विकल्यावर त्यांना एवढे रुपये मिळाले म्हणजे ही त्याची काय झाली, विक्री किंमत झाली बावीस हजार पन्नास रुपये. आणि मग आपल्याला या ठिकाणी विचारले किती नफा झाला, तर नफा झाला तो आपल्याला विचारला असल्यामुळे इथे सुद्धा नफा की तोटा हे आपल्याला ओळखायचं नाही आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट कच्च्या मालाची खरेदी किंमत पंधरा हजार रुपये, तयार मालाची विक्री किंमत बावीस हजार पन्नास रुपये आणि नफा बरोबर प्रश्नचिन्ह, नफा बरोबर विक्री वजा खरेदी म्हणजेच बावीस हजार पन्नास वजा पंधरा हजार. तर हे वजाबाकी आपण इथे बाजूला करूयात. बावीस हजार पन्नास वजा पंधरा हजार, शून्याशी शून्य, पाचाशी पाच, शून्याशी शून्य, दोनमधनं पाच वजा होत नाही, हातचा घ्यावा लागेल. इथे एक उरतील, इथे झाले बारा, बारातनं पाच गेले सात आणि एकातनं एक गेला शून्य. तर या पद्धतीने इथे आपलं उत्तर येईल पहा सात हजार पन्नास. सात हजार पन्नास रुपये एवढा बचत गटाला झालेला नफा आहे. बचत गटाला सात हजार पन्नास रुपये नफा झालेला आहे. प्रश्न क्रमांक चारचे उत्तर याप्रमाणे आपल्याला लिहिता येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, प्रमोदने घाऊक बाजारातून मेथीच्या शंभर जुड्या चारशे रुपयांना खरेदी केल्या. अचानक आलेल्या पावसामुळे त्याच्या हातगाडीवरील तीस जुड्या भिजून खराब झाल्या. उरलेल्या जुड्या त्याने पाच रुपयांना एक याप्रमाणे विकल्या, तर त्याला नफा झाला की तोटा आणि किती? आता पहा या ठिकाणी या उदाहरणामध्ये थोडंसं गुंतागुंत दिलेली आहे, आपण ती गुंतागुंत नीट समजून घ्यायची आहे. पहा की शंभर जुड्या विकत घेतल्या चारशे रुपयांना, म्हणजे चारशे रुपये ही खरेदी किंमत झाली, पण विक्री किंमत देताना मात्र फक्त एका जोडीची किंमत दिलेली आहे आणि चारशेमधल्या काही जोड्या खराब झाल्या. त्यांनी सांगितलं आपल्याला की या ठिकाणी सॉरी शंभर जोड्या घेतलेल्या आहेत चारशे रुपयांना, तर शंभर जोड्यापैकी तीस जोड्या खराब झाल्या, म्हणजे विकलेल्या जोड्यांची संख्या कमी आहे पहा.
घेताना शंभर जोड्या होत्या पण विकताना शंभरच्या शंभर जोड्या नाही विकल्या, तर त्यातल्या तीस जोड्या खराब झाल्यामुळे त्या फेकून दिल्या. मग शंभरमधनं तीस वजा करावे लागतील आणि मग मग त्या ठिकाणी आपल्याला जोड्यांची संख्या मिळेल. मग एका जोडीची किंमत पाच रुपये आहे, तर पाच आणि या ही संख्या यांचा गुणाकार करून तुम्हाला विक्री किंमत काढावी लागेल. आधी ही खरेदी किंमत दिली चारशे रुपये आणि विक्री किंमत मात्र आपल्याला माहीत नाही आहे. विक्री किंमत ही फक्त एका जोडीची दिलेली आहे. तर पहा याप्रमाणे ते उदाहरण आपण सोडूयात. शंभर जोड्यांची खरेदी बरोबर चारशे रुपये, खराब जोड्यांची संख्या बरोबर तीस, एका जोडीची विक्री बरोबर पाच रुपये. पाच रुपयाला एक जोडी विकलेली आहे. विकलेल्या जोड्यांची संख्या म्हणजे शंभर घेतल्या होत्या, त्यातल्या तीस खराब झाल्या म्हणून शंभर वजा तीस बरोबर सत्तर. सत्तर जोड्यांची विक्री सत्तर गुणिले पाच, एक जोडी पाच रुपयाला विकल्यामुळे सत्तरला पाचने गुणायचे, गुणाकार करून आपण अनेकाची किंमत काढतो. पाच गुणिले शून्य शून्य आणि पाच साता पस्तीस म्हणजे तीनशे पन्नास रुपये विकल्यानंतर मिळालेले आहेत. ही झाली विक्री किंमत. खरेदी किंमत त्या ठिकाणी त्याची चारशे रुपये आहे आणि विक्री किंमत मात्र तीनशे पन्नास रुपये आहे. मग या पद्धतीने या दोघांची आपल्याला तुलना करायची आहे. बाकी नफा झाला की तोटा ते आपल्याला ओळख ओळखायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी चारशे मोठे की तीनशे पन्नास मोठे तुलना करायची आपल्याला. तर चारशे ही किंमत मोठी आहे म्हणजे खरेदी किंमत मोठी आहे आणि खरेदी मोठी असते तेव्हा तोटा होतो. खरेदी मोठी आहे म्हणून तोटा होईल. तोटाच काढण्यास सूत्र लिहायचे खाली, तोटा बरोबर खरेदी वजा विक्री. खरेदी चारशे रुपये वजा विक्री तीनशे पन्नास रुपये. तर इथे चारशे वजा तीनशे पन्नास, शून्याशी शून्य, शून्यातनं पाच वजा होत नाही त्यामुळे हातचा घेतला, तीन झाले इथे दहा, दहातनं पाच गेले पाच आणि तीनातनं तीन गेले शून्य म्हणजे पन्नास रुपये. प्रमोदला पन्नास रुपये तोटा झालेला आहे. या व्यवहारामध्ये प्रमोद या भाजी विक्रेत्याला पन्नास रुपयाचा तोटा सहन करावा लागलेला आहे. यानंतर प्रश्न सहावा जो आहे तो पहा. प्रश्न सहावा, शरदने एक क्विंटल कांदे दोन हजार रुपयांना खरेदी केले. नंतर त्याने अठरा रुपयांना एक किलोग्रॅम या दराने सर्व कांदे विकले. तर या व्यवहारात त्याला नफा झाला की तोटा आणि किती? आता इथे सुद्धा एक क्विंटल कांदे घेताना दोन हजार रुपये द्यावे लागलेले आहेत, म्हणजे ही झाली झाली त्या कांद्याची खरेदी किंमत. दोन हजार रुपये ही कांद्याची खरेदी किंमत होईल. परंतु विकताना मात्र त्यांनी फक्त एक किलो कांद्याचा दर दिलेला आहे अठरा रुपये. मग जे कांदे घेतलेले आहेत ते आहेत एक क्विंटल, तर इथे आपला एक क्विंटल म्हणजे किती किलोग्रॅम ते माहिती असणं गरजेचं आहे, तरच हे उदाहरण सोडवता येईल. एक क्विंटल म्हणजे शंभर किलोग्रॅम असतात आणि मग शंभर किलोग्रॅम या कांद्याची एकूण विक्री किंमत आपल्याला काढावी लागेल. एकाच्या किमतीवरनं अनेकाची किंमत, एक किलोग्रॅमवरनं शंभर किलोग्रॅमची किंमत गुणाकाराने काढावी लागेल आणि मग खरेदी आणि विक्री यांची तुलना करून नफा होतोय की तोटा त्याचा विचार आपल्याला या ठिकाणी करावा लागेल. तर याप्रमाणे दिलेल्या गोष्टी, एक क्विंटल कांद्याची खरेदी बरोबर दोन हजार रुपये, एक किलोग्रॅम कांद्याची विक्री बरोबर अठरा रुपये, एक क्विंटल म्हणजे शंभर किलोग्रॅम, म्हणून शंभर किलोग्रॅम कांद्याची विक्री बरोबर शंभर गुणिले अठरा, तर अठरा एक अठरा आणि शून्याशी शून्य होतील दोन, म्हणजे एक हजार आठशे रुपये. तर खरेदी आहे तुमची दोन हजार आणि विक्री आहे एक हजार आठशे. तर यामध्ये दोन हजार मोठे की एक हजार आठशे मोठे याची आपण तुलना केली तर आपल्याला समजेल की दोन हजार ही संख्या मोठी आहे, म्हणजे कोण मोठा आहे तर खरेदी मोठी आहे. खरेदी मोठी म्हणून त्या ठिकाणी तोटा होईल आणि मग तोटा बरोबर खरेदी वजा विक्री, खरेदी किंमत वजा विक्री किंमत असं पूर्ण सूत्र लिहिलं तरी चालेल किंवा खरेदी वजा विक्री असं लिहिलं तरी चालेल. मग यामध्ये खरेदीची किंमत या ठिकाणी दोन हजार वजा विक्रीची किंमत आहे एक हजार आठशे, यांची वजाबाकी करूयात आपण. दोन हजार वजा एक हजार आठशे, शून्याशी शून्य शून्याशी शून्य, शून्यातनं आठ वजा होत नाहीत, दोनमधनं एक हातचा घेतला, इथे एक उरले, या ठिकाणी दहा झाले, दहातनं आठ गेले दोन आणि एकातनं एक गेला शून्य, म्हणजेच दोनशे रुपये एवढा तोटा झालेला आहे. शरदला दोनशे रुपये तोटा झाला. ज्याने कांदा खरेदी करून विकला त्याला या पद्धतीने त्या ठिकाणी त्या व्यवहारामध्ये दोनशे रुपयाचा तोटा सहन करावा लागलेला आहे. हे जर तुम्हाला इथं माहीत नसेल ना, एक क्विंटल म्हणजे शंभर किलोग्रॅम, हे जर माहिती नसेल तर हे उदाहरण आपल्याला सोडवता येणार नाही, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे एक क्विंटल म्हणजे शंभर किलोग्रॅम असतात, एक टन, एक मेट्रिक टन म्हणजे एक हजार किलोग्रॅम असतात, हे या निमित्ताने आपण लक्षात ठेवू शकतो. यानंतर प्रश्न सातवा जो आहे त्याचं वाचन करू आधी. कांताबाईंनी ठोक व्यापाऱ्याकडून पंचवीस साड्या दहा हजार रुपयांना खरेदी केल्या व या सर्व साड्या त्यांनी चारशे साठ रुपयांना एक या दराने विकल्या, तर या व्यवहारात कांताबाईंना किती नफा होईल? तर डायरेक्ट इथे त्यांनी नफ्याचा उल्लेख केलेला आहे, किती नफा होईल, त्यामुळे आपल्याला तुलना करण्याची काही गरज नाही. तर इथे आपण या पद्धतीने पंचवीस साड्यांची खरेदी किंमत आहे दहा हजार रुपये, परंतु पंचवीस साड्यांची विक्री किंमत मात्र दिलेली नाही आहे. एका साडीची विक्री किंमत दिलेली आहे चारशे साठ, यावरनं आपल्याला पंचवीस साड्यांची विक्री किंमत काढावी लागेल, चारशे साठ गुणिले पंचवीस, आणि मग पुढचं उदाहरण सोडवावं लागेल. तर इथे पहा याप्रमाणे पंचवीस साड्यांची खरेदी बरोबर दहा हजार रुपये, एका साडीची विक्री बरोबर चारशे साठ रुपये आणि नफा बरोबर प्रश्नचिन्ह. पंचवीस साड्यांची विक्री किंमत गुणाकाराने काढू, चारशे साठ गुणिले पंचवीस, इथे आपण हे कच्चं काम करावं लागेल आपल्याला, बाजूला कच्चं काम करू, गुणाकार करू. चारशे साठला पंचवीसने गुणल्यानंतर किती उत्तर येतं पहा, चारशे साठ गुणिले पंचवीस, पाच गुणिले शून्य शून्य, पाच सक तीस, हातचे आले तीन, पाच चोक वीस आणि तीन तेवीस. आता दोन ने गुणू, आधी एक शून्य मांडा, दोन गुणिले शून्य शून्य होईल, बेसक बारा होतील, हातचा आला एक, बेचोक आठ आणि एक नऊ, यांची बेरीज करू, शून्यशे शून्य शून्यशे शून्य, तीन आणि दोन पाच, नऊ आणि दोन अकरा, उत्तर आलं पहा आपलं चारशे साठ गुणिले पंचवीस, याचं उत्तर आलं अकरा हजार पाचशे. तर हे कच्चं काम बाजूला क-, केलेलं आहे मी, तुम्ही पण हे अशा प्र-, पद्धतीने कच्चं काम बाजूला कागदावर करू शकता किंवा पाटी पेन्सिलचा पण वापर करू शकता. तर इथे अकरा हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने ही तुमची, अ, विक्री किंमत आलेली आहे. एवढी विकून एवढे पैसे मिळालेत. घेताना किती लागले होते? खरेदी किंमत दहा हजार आणि विक्री किंमत अकरा हजार पाचशे. तर विक्री मोठी आहे त्यामुळे नफा होईल, म्हणून नफा बरोबर विक्री वजा खरेदी म्हणजे अकरा हजार पाचशे वजा दहा हजार. अकरा हजार पाचशेमधनं आपल्याला दहा हजार वजा करायचे आहेत. शून्याशी शून्य, शून्य शून्य, पाचाशी पाच, एकाशी एक आणि एकातनं गेला शून्य, एक हजार पाचशे. म्हणजे या ठिकाणी कांताबाईंना एक हजार पाचशे रुपये एवढा नफा झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सराव संच एकतीसमधली प्रश्न एक ते सात सोडवलेले आहेत. अ, कागदावर मी फक्त तुम्हाला उत्तर त्या ठिकाणी दाखवलेली आहेत. तुम्ही पुस्तकातनं प्रश्न आधी वहीत लिहून घेऊन त्याखाली, अ, संबंधित उत्तरं जी आहेत ती आपण चांगल्या अक्षरामध्ये लिहिणं अपेक्षित आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी त्या या व्हिडिओचा अभ्यास करण्यासाठी परीक्षेच्या वेळेस उपयोग होईल. व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ही सर्व जी उदाहरणं आहेत ती आपण आपल्या वहीमध्ये लिहून त्याचा व्यवस्थित अभ्यास करा. धन्यवाद.